तर मंडळी, हे पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत घावण बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहे. याला भगरसुद्धा बोललं जातं आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 200 ग्राम इतके हे वरईचे तांदूळ आहेत. आणि ह्याच वाटीने मी पाव वाटी साबुदाणा घेत आहे, म्हणजेच की 200 ग्राम वरईच्या तांदूळासाठी 50 ग्राम आपल्याला साबुदाणा पाहिजे. आणि तुम्ही अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवत असाल, म्हणजे तुमचे फॅमिली मेंबर जास्त असतील 8 ते 10 जण, तर तुम्ही अर्धा किलोसाठी 150 ते 200 ग्राम साबुदाणा वापरला तरी चालेल. आता ह्या साबुदाणा आणि वरईच्या तांदळाला अगोदर एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी ह्याच्यामध्ये टाकल्यावर वरईचे तांदूळ वर येतात, पण टेन्शन घ्यायचं नाही, हे एक 10 ते 15 सेकंदानंतर आपोआप खाली बसतात. चांगल्या प्रकारे ह्याला स्वच्छ धुवून घ्या. स्टार्च निघायला पाहिजे साबुदाणामधला आणि वरईचे तांदूळ सुद्धा साफ व्हायला पाहिजेत. तर ह्याला मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतो अगोदर. तर मंडळी, चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा मी ह्या दोन्ही जिन्नसांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जवळपास ह्याला 10 ते 12 तास भिजत ठेवायचं आहे. मी तर ह्याला रात्रभर भिजत ठेवणार आहे. आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत, म्हणजे सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत मी ह्याला भिजत ठेवणार आहे. तुम्ही रात्री वरईचे तांदूळ भिजत ठेवायला विसरला असाल तर सकाळी उठता क्षणी 2 तास तरी कोमट पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल, किंवा वेळ असेल तर किमान 6 तास तरी ह्याला भिजत ठेवावंच लागेल. जितक्या चांगल्या प्रकारे वरईचे तांदूळ आणि साबुदाणा भिजतील तितकेच घावण एकदम मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र होणार. चला तर मंडळी, मी आता ह्याला रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर मंडळी, जवळपास रात्रभर मी वरईच्या तांदळाला भिजत ठेवलं होतं आणि पाहू शकता साबुदाणा आणि वरईचे तांदूळ मस्तपैकी भिजलेले आहेत आणि साबुदाणा पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेले आहेत. जितका जास्त वेळ तुम्ही वरईच्या तांदळाला भिजत ठेवणार तितकेच घावण एकदम चांगले बनणार, म्हणजे न चुकता तुम्ही ह्याला बनवू शकता. चला तर अगोदर आपण हे संपूर्ण पाणी वेगळं करून घेऊ. संपूर्ण पाणी वेगळं करून झालं की ह्या वरईच्या तांदळाला आणि साबुदाण्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. भांडं तुमचं लहान असेल तर 2 बॅचमध्ये वाटून घ्या. मी मोठं भांडं वापरत आहे म्हणून संपूर्ण मी हे दोन्ही जिन्नस एकाच भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता इथे वाटलंच तर थोडीशी तुम्हाला आंबूस चव हवी असेल तर तुम्ही दही किंवा इनो वापरू शकता, पण मी याच्यामध्ये बिना दही बिना लिंबाच्या रसाने हे बॅटर तयार करणार आहे आणि ह्याला पाणी न वापरताच अगोदर वाटून घ्यायचं आहे. समजा जर बारीक वाटता जात नसेल तर थोडंसं पाणी तुम्ही वापरू शकता, म्हणजेच की एक पाव वाटी किंवा पाव कप तुम्ही पाणी वापरू शकता. चला तर ह्याला एकदम बारीक वाटून घेऊ. बॅटर वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी अशी झालेली आहे. या बॅटरचा तुम्ही डोसा बनवू शकता आणि ह्याच्यापेक्षा थोडंसं पातळ करून ह्याचे आंबोळ्या बनवू शकता आणि ह्यापेक्षाही जास्त पातळ करून म्हणजे ताकाप्रमाणे आपल्याला करायचं आहे, म्हणजेच की ह्याचे आपल्याला घावण बनवायचे आहेत. मग जवळपास आपल्याला याच्यामध्ये पावणा कप किंवा कपभर पाणी लागू शकतं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जवळपास अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि चिकटलेलं बॅटर संपूर्ण काढून घ्यायचं आहे.
आणि यासोबतच आता चवीनुसार सेंधव मीठ. आता चांगल्या प्रकारे या मिठाला एकजीव करून घ्यायचं आहे. आणखीन पाणी लागणार, पण अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करू आणि पाहूत कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. मग त्यानुसारच आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. एकदाच पूर्ण पाणी वापरलं तर जास्त पातळ होईल आणि जास्त पातळ झाले की घावणे बिघडण्याचे जास्त चान्सेस असतात. ही पहा कन्सिस्टन्सी. थोडंसं पाणी लागेल, एक पाव वाटी आणखीन पाणी लागेल. एकदम सोपी रेसिपी आहे. फक्त 2 जिन्नस वापरून ही घावणची रेसिपी तयार होते, म्हणजेच की ही उपवासाची रेसिपी झटपट तयार होते. काहीच सुचत नसेल आणि तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा बेस्ट पर्याय आहे वरईच्या तांदळाचा आणि पाव वाटी साबुदाण्याचा मस्तपैकी हा पदार्थ तयार होतो. एकदा तुम्ही ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी दाबा, म्हणजे काय होणार, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. आता थोडंसं पाणी याच्यामध्ये वापरू, जवळपास एक पळी पाणी वापरतो अगोदर, म्हणजे मला कळेल की बॅटर कितपत पातळ झालेलं आहे. असंच थोडं थोडं पाणी वापरून तुम्हाला सुद्धा बॅटर तयार करायचं आहे. तर मंडळी पाहू शकता घावणचं बॅटर एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. ताकापेक्षा थोडंसं घट्ट आहे, जास्त घट्ट नाही, किंचित घट्ट आहे. ह्याच पद्धतीचा आपल्याला बॅटर पाहिजे. आणि तुम्हाला थोडंसं आंबूसपणा हवा असेल तर ह्या वेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये 1 ते 2 लिंबाचा रस वापरू शकता. दही वापरू नका, दही वापरल्याने गुठळ्या तयार होतील, मग त्या गुठळ्या मोडता येणार नाही, म्हणून ह्याच्यामध्ये तुम्ही वाटलंच तर लिंबाचा रस वापरू शकता. आता ह्या बॅटरला जवळपास एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला झाकण लावून सेट होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजेच की घावणे एकदम जबरदस्त होणार. तर इथे उपवासाची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेत आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार शेंगदाणे वापरू शकता आणि ज्या क्वांटिटीनुसार तुम्ही शेंगदाणे वापरणार त्याचप्रमाणे तुम्हाला सर्व साहित्य वापरायचे आहे. तर अर्धी वाटी शेंगदाण्यासाठी मी इथे 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी टेस्ट चांगली येण्यासाठी इथे मी काळी मिरी पावडर अर्धा चमचा वापरत आहे. 2 लहान तुकडे आलं, तुम्ही आलं खात असाल तर वापरा किंवा नाही वापरलं तरी चालेल. भरपूर प्रमाणात कोथिंबीर, चवीनुसार सेंधव मीठ आणि टेस्ट थोडीशी आंबूस येण्यासाठी इथे 2 चमचे दही वापरायची आहे किंवा तुम्ही लिंबू वापरला तरी चालेल. आता जवळपास इथे पाव वाटी आपण पाणी वापरायचं आहे. तुम्हाला कशी चटणी आवडते खायला, पातळ किंवा घट, त्यानुसारच पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झाली की याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता मी इतकी चटणी पातळ ठेवलेली आहे, तुम्ही ह्याच्यापेक्षा जाड ठेवलं तरी चालेल. जसं तुम्हाला खायला आवडतं ते तुमच्यावर डिपेंड आहे. तडक्यासाठी जास्त काही वापरायचं नाही. 1 ते 1.5 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे, जे उपवासाला चालतं. त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत आणि 1 ते 2 हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या असं बारीक कापून टाकायच्या आहेत. झाला ना तडका एकदम फर्स्ट क्लास. कढीपत्ता नाही वापरायचं किंवा हिंग नाही वापरायची, कारण की उपवासाला कढीपत्ता आणि हिंग चालत नाही. असं तडका पसरवून झालं की जबरदस्त अशी उपवासाची चटणी तयार झालेली आहे. तर मंडळी थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवत, जवळपास 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे.
आणि बॅटर पुन्हा एकदा चेक करायचं आहे. तसं तर एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही मिक्स करू शकता. आणि कधीही बॅटर तव्यावर सोडताना अशी पेला वाटी पाहिजे. चमच्याने बॅटर तव्यावर सोडलं की अगोदर सोडलेलं बॅटर थोडंसं भाजून तयार होतं, मग नंतर सोडलेलं कच्चंच राहतं, मग ते डिमोल्ड करताना चिटकण्याची जास्त शक्यता असते. म्हणून अशी पेला वाटी वापरली की एकदाच संपूर्ण बॅटर तव्यावर सोडायचं, म्हणजे घावण परफेक्ट प्रमाणामध्ये भाजले जातात. चला तर मंडळी, फटाफट आपण घावणे बनवायला घेऊ. तर मंडळी, इथे अगोदरच मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि थोडंसं तेल लावलेलं आहे किंवा तूप लावा, जे उपवासाला चालतं ते. आणि तव्याला चांगलं गरम करून घ्या आणि पाहताय ना धूर निघतोय. आता हे आपल्याला पुसून घ्यायचं आहे, हलकंसं पुसून घ्यायचं आहे, जास्त नाही पुसून घ्यायचं आहे. थोडंसं तेल किंवा तूप गरजेचंच आहे. आता गॅस एकदम स्लो करा आणि ह्याच्यावर अगोदर कडेने बॅटर सोडायचं आहे, कडेने सोडायचं आहे आणि मग मधोमध. जास्त तेल किंवा तूप लावायचं नाही, नाहीतर हे भाजल्यानंतर खालतून लालसर होणार. आणि वरईचं पीठ आहे म्हणजेच की वरईचे तांदूळ आहे ते कोरडे पडू नये म्हणून झाकण लावून ठेवायचं आहे. तुम्ही झाकण न लावताच हे भाजून घेतलं तर त्याला भेगा पडतील, म्हणून ह्याला झाकण लावणं गरजेचं आहे. वाफेने ते मस्तपैकी भाजायला पाहिजेत आणि पांढरे शुभ्र सुद्धा राहायला पाहिजेत. जवळपास 1.5 ते 2 मिनिटापर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता जवळपास 1.5 ते 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे. जसं की आपण नेहमी बनवतो ना घावणे तांदळाच्या पिठाचे किंवा तांदळाचे, तसेच झालेले आहेत आणि मस्तपैकी हे डिमोल्ड सुद्धा होतात. पाहू शकता बघा, तुम्ही बॅटर बनवल्या बनवल्या जवळपास 1.5 ते 2 मिनिटांमध्ये एक घावण तयार होतो आणि जरा सुद्धा तव्याला चिटकत नाही. पहिल्या वेळेस तुम्हाला 2 ते 4 थेंब तेल तुम्हाला वापरावे लागणार. नंतर हलक्या हाताने ह्याला उलटून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त पांढरे शुभ्र घावण तयार झालेले आहे. थोडंसं पसरवून घ्या आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही नाही भाजलं तरी चालेल, पण काय थोडासा कच्चेपणा निघून जायला पाहिजे म्हणून मी भाजून घेत आहे, फक्त काही सेकंदच. आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं नाही, कोणत्याही टोपलीवर किंवा प्लास्टिकच्या टोपलीवर काढलं तरी चालेल. पुन्हा याला डिमोल्ड करायचं आहे आणि असं टोपलीवर टाकायचं आहे, कारण की वाफ पास व्हायला पाहिजे. तुम्ही डायरेक्ट प्लेटवर टाकलं तर हे चिटकणार. आणि अशाच पद्धतीने दुसरं घावण सुद्धा तुम्हाला बनवून दाखवतो. आता फक्त याला टिश्यूने पुसून घ्यायचं आहे. आता तूप तेल वगैरे काहीच लावायची गरज नाही, सर्व घावण तुम्ही असंच बनवू शकता. मध्ये मध्ये तुम्ही तूप लावू शकता, एक 2-2 3-3 घावणे झाले की तूप लावू शकता. पुन्हा गॅस फास्ट करा, थोडासा धूर निघायला लागला, गॅस स्लो करायचा आहे. पुन्हा कडेने बॅटर सोडायचं आहे आणि कधीही कडेनेच बॅटर सोडायचं बरं का, मग मधोमध सोडायचं आहे, कारण की अगोदरच तुम्ही मधोमध सोडलात तर मधोमध जास्त हीट असतं, मग त्याच्याने काय होणार, घावण चांगल्या प्रकारे पसरलं जात नाही. पुन्हा 1 ते 1.5 मिनिटापर्यंत झाकण लावून ठेवायचं आहे. घावणला चांगल्या प्रकारे भाजू द्यायचं आहे, म्हणजे डिमोल्ड होईपर्यंत भाजू द्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे संपूर्ण घावण अगोदर मी तयार करून घेतो. पचायला एकदम हलके फुल आणि करायला एकदम सोपे. एकदा असा उपवासाचा पदार्थ बनवून पहा आणि थोडेसे थंड झाले की याला दुमडून घ्या, म्हणजे काय होणार, एकमेकांना चिटकणार नाही. अशा टोपलीवरच ठेवायचं आहे. हवा पास झाली म्हणजेच की वाफ पास झाली की एकमेकांना चिटकत नाहीत. पाहू शकता मस्त एकदम नरम सूत कापसासारखे नरम झालेले आहे. तर मंडळी याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ.
1 कप भगरपासून म्हणजेच की 1 कप वरईच्या तांदळापासून जवळपास 12 ते 13 असे मस्त मौसूद घावण तयार झालेले आहेत. आणि तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. तोंडात विरघळणारा असा पदार्थ भेटला तर घरचे तर कौतुक करतीलच आणि लहान मुलं पण आवडीने खातील आणि पचायला एकदम हलके फुल आणि करण्यासाठी भरपूरच सोपे. तर मंडळी, आजची ही उपवासाची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.